संतोष देशमुख हत्याकांडमध्ये वाल्मीक कराड हाच मुख्य सूत्रधार आहे. मकोका न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवले त्यामध्ये त्यांनी हेच सांगितलं की वाल्मीक कराड याच्या सांगण्यावरूनच हा हत्याकांड झाला आहे. तसंच वाल्मीक कराड यांनी जे दोषमुक्तीसाठी अर्ज केला होता तो आजही न्यायालयाने फेटाळला आहे. न्यायालयाने नोंदवलेल्या निरीक्षणानुसार वाल्मिक कराडच ह्या टोळीचा म्होरक्या आहे, त्याच्या सांगण्यावरून सर्व हत्याकांड झाला. तसंच दोन कोटीची जी खंडणी अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून वसुली करण्याचा प्रयत्न झाला, याच खंडणी प्रकरणात संतोष देशमुख यांचा अडथळा झाला, त्यामुळेच अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. तसंच अवादा एनर्जी प्रकल्पाला धमक्या देणे, त्यांच्या अधिकाऱ्यांना धमकवणे या विरुद्ध सबल पुरावे कोर्टामध्ये सादर झालेले आहेत. तसंच गोपनीय जबाबही नोंदवले गेले आहेत. अनेक डिजिटल पुरावेही वाल्मीक कराड याच्या विरोधात आहेत. ह्याशिवाय वाल्मीक कराड याच्यावर वीस पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहे आणि मागच्या दहा वर्षात सात पेक्षा जास्त गंभीर गुन्हेही त्याच्या विरुद्ध नोंदवले आहे. या सगळ्या पुराव्यांच्या आधारे व माहितीच्या आधारे वाल्मीक कराड याला कोर्टाने दोषमुक्तचा अर्जच फेटाळला आणि वाल्मीक कराड याला आज न उद्या कोर्टच फाशीची शिक्षा सुनावेल याबद्दल माझ्या मनात काहीच आता शंका उरली नाही. वाल्मिक कराडची वेळ लवकरच येणार आहे आणि तो फासावर लटकला जाणार आहे. काय वाटते तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.